अकोलेकाटी येथील शिवप्रभू कनिष्ठ महाविद्यालयाचा इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल 100% लागला.
उत्तर सोलापूर तालुक्यातील अकोलेकाटी येथील शिवप्रभू कनिष्ठ महाविद्यालयाचा इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल 100% लागला. विशेष श्रेणीत 6 विद्यार्थी आले, तसंच प्रथम श्रेणीत 18 विद्यार्थी आले, द्वितीय श्रेणीत 10 विद्यार्थी आले. महाविद्यालयात प्रथम क्रमांक भाग्यश्री वळसे 81.17%, द्वितीय क्रमांक प्रज्ञा गवळी 77.83%, तृतीय क्रमांक आशामती वाहवल 76.83%, चौथा क्रमांक वैष्णवी तरटे 75.83%, पाचवा क्रमांक अनुक्रमे सानिया शेख 75.50%, सृष्टी नवगिरे 75.50% असं यश विद्यार्थ्यांनी मिळवलं. सर्व विद्यार्थ्यांचं संस्था अध्यक्ष पुरुषोत्तम बर्डे यांनी अभिनंदन केलं असून प्राचार्य शंकर वडणे आणि प्राध्यापक जयवंत साठे तसंच कृष्णात साठे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.